कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या मोन्था चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनुज जिंदाल यांनी मिरकरवाडा जेटीला भेट दिली आहे. संभाव्य धोका आणि सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी त्यांनी मच्छीमारांशी थेट संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष नूरुद्दीन पटेल यांच्यासह अन्य प्रतिनिधींशी चर्चा केली आहे. विंडी ॲपद्वारे मिळणाऱ्या हवामान अलर्टनुसार तात्काळ कार्यवाही करण्याचं आणि सर्वांनी सतर्क राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. कोणत्याही मच्छीमाराचे नुकसान झाले आहे का याची देखील त्यांनी आस्थेनं विचारपूस केली. तसेच नौकांच्या केबिनमध्ये जात आतील वॉर्निंग यंत्रणा आणि सुरक्षा उपायांची माहिती घेतली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी मिरकरवाडा जेट्टीची सखोल पाहणी केली. ही जेट्टी स्वच्छ, सुंदर आणि सुस्थितीत ठेवण्यावर त्यांनी विशेष भर दिला आहे. परदेशी बंदरांप्रमाणे मिरकरवाडा जेट्टीला मॉडेल डॉक म्हणून विकसित करण्याचं आवाहन करत यासाठी प्रशासनाकडून सर्वतोपरी सहकार्य मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. कचरा कुंड्यांचा योग्य वापर करून परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी देखील त्यांनी सूचना केल्या आहेत. याशिवाय जेट्टीवरील बंद असलेले हायमास्ट दिवे तात्काळ सुरू करण्यासाठी मत्स्य व्यवसाय विभागानं लवकरात लवकर प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले आहेत. यावेळी अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, प्रांताधिकारी जीवन देसाई यांच्यासह मत्स्य व्यवसाय आणि कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.